पावते नाही आली.
वडिलांचं काही काम नाही ना?
मला काय
तुम्ही जात्या गाडीवर त्यांची मागणी नाही सांगा बापूचे ते सांगा.
हा निलाव करून जातो ना.
जा तुम्ही मध्ये, तुम्ही पण जा तिकडे नाही जा. नमस्कार.
हम्म. काय बरं ना बघू. गच्च करते गच्च.
अ, मी दोन एकरात तूर केलेली आहे. दोन एकरात तुरीमध्ये मी आंतरपीक म्हणून अ, मूग केलेला होता, भुईमूग केला होता आणि अजून रोप बी केले होतं लाल अ, पोळ कांद्याचं रोप म्हणून हे मी अ, ते बी विकण्यासाठी केलं होतं. ते बी ते स साकार झालं आणि अ, मी आता आंतरपीक अ, सर्व काढून झालेलं आहे. मला त्या आंतरपिकामध्ये अ, भुईमुगात मला अ, दोन एकरात मला अ, अठरा पंधरा ते सोळा पोते झालेले आहेत. आणि जो बी उरलेला भाग जो आहे, समजा एक एकरात जो मूग केलेला होता त्याला मला तीस प पन्नास एक हजार रुपये तो एक नफा झालेला आहे. म्हणजे मला अ, म, सात ते आठ क्विंटल ती अ, मूग झालेला आहे. तर राहिलेलं जो उत्पन्न आहे म्हणजे मुगाचं उत्पन्न आता ते आता काढणीला आलेलं आहे. ते काढणीला आलेलं आहे, ते मी आता एवढ्या सात आठ दिवसात मी ते काढल. आणि त्याला मला असं वाटतं आहे मला ते एकरी अ, दोन एकरात मला दीड अ, एक एक लाख चाळीस हजार पन्नास हजार अ, पन्नास हजार या दरम्यान मला उत्पन्न आणि अ, उत्पन्न किंवा मला पैसे भे भेटू शकता. म्हणजे एकरी मी सात ते नऊ क्विंटल ॲव्हरेज काढणार या दरम्यान. आता मला अपेक्षित आहे अ, सरकार हमीभाव ह्या पद्धतीनं आता सध्या हमीभाव हे बारा तेरा हजार रुपये क्विंटल. सध्या आता सरकारने एवढंच शेतकऱ्याकडे एवढं लक्ष द्यावं का याला अजूनपर्यंत अजून अजून किती अ, हमीभाव द्यावा, अ, एवढं अ, अपेक्षित आहे. ठीक आहे.